त्यात तुम्हाला टेन्शन नाही आहे. तुम्ही दहा वीस हजाराचा मोबाईल घेतलाय ना, तुम्ही गपचीप आणलाय, पण त्याच्यात जी एस टी भरलाय. आणि तुमचा उद्योग, तुम्ही एखादी मशीन घेता आणि ती मशीन घ्यायला ती तुम्हाला अर्थार्जन करून देते, पैसे कमवून देते ती मशीन, आणि तुमचा मोबाईल तुमचा खर्च करतं. ती मशीन तुम्हाला कमवून देते आणि ती मशीन घेताना तुम्ही जी एस टी विचारता, म्हणजे विचारायला पाहिजे का? नाही आहे. ती तुम्हाला पैसे कमवून द्यायलेली आहे. कुठलाही व्यवस कुठलाही वस्तू बाहेर खरेदी विक्री जी एस टी बिना होत नाही. म्हणून जी एस टीचं डोक्यातनं भूत काढून टाका. जे तुम्हाला जे कोटेशन देणार आहे ना, ते सगळं जी एस टी भरून दिलेलंच असतं. म्हणून मग तुम्ही जर सर म्हणले ना कोकणे सर, त्यात तुम्ही चुकत असाल, म्हणजे पैसे काढणं मागत असाल, रिफंड मागत असाल, तर त्यावेळी तुम्हाला अडचण येते की अरे माझे एवढे कटिंग होतात, ते अठरा टक्के कापतात, एवढे कापतात. मागूच नका ना. तुम्हाला ज्या वस्तूसाठी लोन दिलेलं आहे, शासन तुम्हाला वस्तूसाठी लोन देतं, पैशासाठी देत नाही. मग त्या वस्तू घ्या, त्याचा चांगला वापर करा. जसं हे सर म्हणले की छोट्या मोठ्या गोष्टी इंटेरियर करण्यासाठी ब्रश असेल, इंटेरियर असेल, काच असेल, खुर्ची असेल, सगळ्याला तुम्ही वस्तू जोडा, त्याला मिळतं लोन, त्याला कोण नाही म्हणणार नाही. फक्त जी एस टीची बिलं जोडा. बाकी ह्याच्यात जास्त जाण्यासाठी एक दोन दिवसांनी आम्ही तुम्हाला पूर्ण ब्रँडिंग, मार्केटिंग, तुम्ही अजून कसा उद्योग वाढवू शकता त्याच्यावरती आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. ठीक आहे मॅडम.